पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपतीसाठी यंदा तब्बल 2 कोटी भक्त येण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. ट्रस्टने दर्शन व्यवस्था आणि सुरक्षा यासाठी काटेकोर तयारी केली आहे. गणेशोत्सवाच्या 10 दिवसात सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि सामाजिक उपक्रम उत्साहात राबवले जातात. भक्तांसाठी ऑनलाईन दर्शन, लाईव्ह स्ट्रीमिंग आणि वयोवृद्ध व दिव्यांगांसाठी विशेष सोयीची व्यवस्था करण्यात आली आहे. देश विदेशातून भाविक येत असून पुण्याचा हा उत्सव केवळ धार्मिक विधी नाही, तर संस्कृती, भक्ती, सेवा आणि समाज यांचा संगम आहे.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये आज आपण बघू शकता लाखोच्या संख्येने या ठिकाणी भाविक येत आहेत. माझ्यासोबत प्रमुख विश्वस्त महेश सूर्यवंशी जे आहेत. सर, काय सांगाल एकंदरीत या वर्षाचा गणेश उत्सव खूपच मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. आजचा 6वा दिवस आहे आणि कशा पद्धतीने या ठिकाणी भक्तांचा जो हे आहे, तो प्रवाह आहे तो कशा पद्धतीने?
गणेशोत्सवामध्ये प्रचंड उत्साह आहे लोकांचा, आपल्याला ओसंडून वाहताना दिसतोय. आणि गणेश चतुर्थीपासून जी गर्दी भक्तांची दगडूशेठ बाप्पांच्या दर्शनासाठी इथे येते, त्याच्यावरून हे समजतंय की बाबा किती संख्या ही गणेशोत्सवामध्ये होणार आहे. आमच्या अंदाजाने 10 दिवसामध्ये 2 कोटी लोक दगडूशेठ बाप्पांचं दर्शन घेतील असा आम्हाला विश्वास वाटतो. कारण पहिल्या दिवशीपासून इतक्या मोठ्या प्रमाणावर भक्तांची ओघ या बाप्पांच्या दर्शनासाठी लागली आणि तशा पूरक सेवा या मेट्रोने देखील दिलेल्या आहेत. रात्री 2 पर्यंत मेट्रो चालू आहे, सकाळी पण पहाटे 6ला सुरू होते. त्यामुळे लोकांना इथे येणंही सुलभ झालेलं आहे. पार्किंगची समस्या नाहीये. त्यांना इथं डायरेक्ट दगडूशेठ मंदिराच्या मागे मंडई मेट्रो स्टेशन असल्यामुळे हे अतिशय सोयीचं झालेलं आहे. त्यामुळे आम्ही सगळ्या रेलिंगच्या व्यवस्था, सिक्युरिटीच्या व्यवस्था, इथं आम्ही 12 रुग्णांच्या प्रतिदिवस हॉस्पिटलची टीम ठेवली आहे 24 तास. त्यानंतर एक ICU बनवला आहे, त्याच्यामध्ये 3 व्हेंटिलेटर बेड आहेत आणि 6 O2 bed आहेत. कुठल्याही प्रकारची आपत्कालीन परिस्थितीसाठी आम्ही तयारी ठेवलेली आहे. आणि गणपती बाप्पांच्या दर्शन भाविकांना सुलभ व्हावं याकरता सरळ रेषेमध्ये पोलिसांच्या सहकार्याने, आमच्या कार्यकर्त्यांच्या सहकार्याने व्यवस्था केलेली आहे. त्यामुळं गणेश भक्तांमध्ये एक आनंदाची भावना आहे, समाधानाची भावना.
साधारण किती लाख भक्त जे आहेत ते दररोज दर्शन करतात आणि 10 दिवसामध्ये किती संख्या येण्याचा?
गणेश चतुर्थी दिवशी पहिल्या दिवशी 17.5 लाख लोकांनी दर्शन घेतलं. आपण CCTV camera AI system यावेळेला लावलेली आहे, त्यामुळे रोजचे आकडे येत आहेत. त्यावरूनच आम्ही हे असं अनुमान काढलं की 10-11 दिवसामध्ये 2 कोटी लोक हे आपल्या दगडूशेठ बाप्पांच्या दर्शनासाठी निश्चितपणे येतील आणि त्या पद्धतीच्या व्यवस्था या ट्रस्टच्या वतीने आम्ही केलेल्या आहेत. पहाटे 4ला जी अभिषेक व्यवस्था सुरू होते ती संध्याकाळी 6 वाजेपर्यंत चालते.
गणेशात चालतात, ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेक चालतो, सत्यविनायक असे धार्मिक विधी आहेत. महिला अथर्व शीर्ष पठण 35,000 भगिनींचं झालं. त्यानंतर शालेय विद्यार्थी अथर्व शीर्ष पठण रोज आहे पहाटे 5 ते 6. सूर्यनमस्कार झाले, अग्निहोत्र झालं. असं भारतीय संस्कृतीची जी प्रतीक आहेत ती या बाप्पांच्या समोर ती या ठिकाणी संपन्न होत आहेत. आणि भक्तांना 240 तास सलग गणपती बाप्पांचं दर्शन हे आपण उपलब्ध केलेले आहे. जे भक्त पुण्यामध्ये येऊ शकत नाही त्यांच्याकरता ट्रस्टच्या वेबसाईटच्या माध्यमातून ऑनलाईन दर्शनाची देखील आपण व्यवस्था केलेली आहे.
निश्चितच अनेक सुविधा या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. मंडळाचे कार्यकर्ते असतील किंवा प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल यांच्याकडे चोख अशी या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. आयसीयूची सुद्धा व्यवस्था, कुठल्याही भक्ताला कुठलीही इजा होऊ नये याची पूर्ण खबरदारी या ठिकाणी या मंडळाकडे घेण्यात आलेली आहे. आणि 2 कोटीच्या आसपास या 10 दिवसामध्ये भक्त दर्शन करतील अशी व्यवस्था सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कॅमेरा पर्सन विकास बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, पुणे.